नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शृंगारपुतळे, प्रभारी मुख्याध्यापक, केंद्रीय प्राथमिक शाळा कन्या ताडकळस. आमच्या शाळेमध्ये इको क्लबची स्थापना करण्यात आलेली आहे. या आमच्या शाळेतील विद्यार्थिनी सगळ्या गावकऱ्यांना, त्यांच्या घरी कुटुंबियांना एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करत आहेत. आपण बघत आहोत, या ठिकाणी आम्ही खूप छान पद्धतीनं नारळांची, या वृक्षांची लागवड केलेली आहे. या नारळामधून शाळेचं सौंदर्य वाढेल, शाळेला उत्पन्न मिळेल, नारळाची शहाळी मुलींना मिळतील. त्याचबरोबर नारळ या दैनंदिन आमच्या शालेय पोषण आहारामधून सुद्धा मिळू शकेल. पपई एक अतिशय महत्त्वाचं फळ आहे. त्याच्यामध्ये खूप सारे विटॅमिन्स असतात, डोळ्यांसाठी, शरीरांसाठी, त्वचेसाठी. आमचा मानस आहे प्रत्येक मुलीच्या घरी शेतामध्ये एकतरी पपईचं झाड असावं. त्याचबरोबर या मुलींच्या घरी शेवगा असला पाहिजे, कारण शेवगासुद्धा खूप व्हिटॅमिनयुक्त आहे. त्याचबरोबर किचन गार्डन, ज्याला आपण परसबाग म्हणतो, प्रत्येक घरी असली पाहिजे. त्यामध्ये मिरची, टोमॅटो, कोबी जी काही लावता येतील ही भाजीपाल्याची छोटी छोटी रोपटी शाळेमध्ये, आपल्या घरामध्ये परसबागेमध्ये लावली पाहिजे. यासाठी आम्ही सर्वजण मिळून सामूहिकरित्या प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर पर्यावरणाविषयी जनजागृती करण्याचं कामसुद्धा आम्ही सर्वजण करणार आहोत. पाण्याचं प्रदूषण असेल, मातीचं प्रदूषण असेल, हवेचं प्रदूषण असेल, या सगळ्या प्रदूषणाच्या संदर्भामध्ये जनजागरण करण्याचं काम आमचा हा इको क्लब करीत आहे आणि इथून पुढं पण करत राहील. या ठिकाणी आमचे वरिष्ठ केंद्रप्रमुख मार्गदर्शक या ठिकाणी आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली या शाळेची वाटचाल खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे. शाळेमध्ये आम्ही एक खूप छान पद्धतीची परसबाग निर्माण करत आहोत, जिच्यामधून या परसबागेतला भाजीपाला दररोजच्या MDMसाठी, शालेय पोषण आहार मध्यान्ह भोजन योजनेसाठी आम्हाला वापरता येईल. एक चांगला संदेश देण्यासाठी आमच्या ह्या सगळ्या शाळेतल्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी, आमचे सर्व शिक्षक, आमची सर्व शालेय व्यवस्थापन समिती, आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.